केबल काढून न्या.
नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत राजूर गणपती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील बैल बाजारामध्ये. रविवारचा बाजार आहे मित्रांनो. बाजार असा भरगच्च भरलेला आहे. मित्रांनो, चॅनलला कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, जोड्या आता बाजारामध्ये येत आहे. हे बघा मित्रांनो, नागूर वासरू आहे. की दात आहे दादा? हे बिनदात आहे का?
दोनदाच झाले.
दोन दात झालेले आहे का? त्यात जोड आहे का? हे कसं आहे दातात?
चार झाले.
चार दात आहे का? काही कामाला वगैरे आणले का?
लावून देऊन तुम्हाला, लावून देऊ, लावून
हा, काय लावून
रिंग्याला कामाला कशाला पाहिजे?
असं आहे का? म्हणजे कामाला चालू आहे.
युट्यूब वाले. युट्यूब वाले का? सोडा ना मग, दोन्ही सोडून दाखव. त्याला काही एवढे
काय किंमत सांगता दादा त्यांची?
त्याचे एकदा सांगतो.
एक लाख दहा हजार.
हो
व्यवहारात कमी जास्त होईल ना?
हो, सौद्याला बसल्यावर कमी जास्त होईल ना, काय अडचण नाही.
नागोर आहे ते.
नागोर नागोर.
बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव डबल त्रेसष्ट एकोणीस झिरो तीन.
सत्त्याण्णव डबल त्रेसष्ट एकोणवीस झिरो तीन. मित्रांनो, नागोर दोन दात चार दात, दोन दात चार दात वासरू आहे आणि कामाची सर्व गॅरंटी सांगताय. गरीब आहे आणि किंमत त्यांची एक लाख दहा हजार, एक लाख दहा हजार रुपये किंमत आणि व्यवहारात बसल्यानंतर कमी जास्त होऊन जाईल.
एकदा एकदा.
बघू शकता आपण.